जगावेगळं प्रेम. कॅलिफोर्नियात राहणाऱ्या आपल्या लेकीला बाबांनी फोन करून सांगितले, सई बेटा, आईची तब्येत मधून मधून बरी नसते. तू तशी रोजच तिच्याशी फोनवर बोलतेस, पण चार पाच दिवसांपूर्वी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. बरे वाटल्यावर डिस्चार्ज मिळाला. आता बरी आहे, पण तुझी खूप आठवण काढत असते. सईला असा दोन दिवसांपूर्वी आलेला बाबांचा फोन बेचैन आणि काळजीत टाकून गेला. कधी एकदा भारतात जाते आणि आईला बिलगते असे तिला होऊन गेले होते. सई आणि तिचा नवरा दोन वर्ष झाले भारतातून अमेरिकेत आले होते. पियुषला खूप छान जॉब आणि ऑफर मिळाली म्हणून त्याने ती चटकन स्वीकारली आणि महिनाभरातच सईने तिचा व्हिसा बनवून कॅलिफोर्नियासाठी उडालीसुद्धा. तिथे गेल्यावर सईने पण छोटा जॉब मिळवला होता. दोघेही यूएसमध्ये हळूहळू सेट होत होते. आईने तर खूपच शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हणाली होती, सई बेटा, मुले मोठे झाले की पंख फुटणार आणि उंच आकाशात भरारी घेणारच. मग आई-वडिलांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचे असतेच. तुम्ही कुठेही गेलात तरी माझा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेच, असे म्हणून तिने आम्हाला निरोप दिला होता. पियुष तर अगदी मनासारखा जावई होता त्यांचा. आमचा प्रेमविवाह होता. आईला सांगितल्यावर आणि त्याला भेटल्यावर आई-बाबा तर खूपच खुश होऊन गेले होते. दिसायला अगदी राजबिंडा, उत्तम शिक्षण आणि विनम्र स्वभाव, अजून काय पाहिजे? त्यानंतर दोन महिन्यातच आमचे लग्न होऊन पियुषला लगेच यूएसची ऑफर आली आणि सगळे झटकन घडत गेले. आज आम्हाला इथे येऊन दोन वर्ष झाली. दिवस किती पटकन निघून गेले कळलेसुद्धा नाही. भारतात जाणे झालेच नाही. आणि लगेच शक्यसुद्धा नव्हते. बरं इकडे आणि भारतात रात्र आणि दिवसाच्या वेळेचा ताळमेळ नसल्याने सुरुवातीला सारखे सारखे फोन व्हायचे. पण आम्ही इकडे दिवसा फोन केला तर भारतात रात्र असायची. मग हळूहळू फक्त रविवारी फोन होत गेले. काल बाबांचा फोन आला आणि मी मात्र बेचैन झाली. रात्री पियुषला सांगितले, आईची एकदा भेट घेऊन येते, खूप आठवण येते आहे आणि जॉबमधून महिनाभराचा ब्रेकसुद्धा मिळाला आहे, तर जायचे का? तेव्हा पियुष म्हणाला, सई, मी सध्या खूप मोठ्या प्रोजेक्टवर काम करतो आहे, त्यामुळे मला सुट्टी मिळणार नाही. तू एकटी जा पुढे, मी पंधरा वीस दिवसांनी येण्याचा प्रयत्न करतो, असे सांगून त्याने दोन दिवसांनंतरचे तिकीट बुक केलेसुद्धा. जाण्याचा दिवस उगवला आणि मला आईला भेटण्याचा योग आणि आनंद वाटला. मग मीच विचार केला आणि पियुषला पण सांगितले, हे बघा पियुष, मला घरी जाऊन आई-बाबांना सरप्राईज द्यायचे आहे. मी येते आहे हे त्यांना अजिबात कळवू नका आणि तू सुद्धा माझी अजिबात काळजी करू नकोस. मुंबई मला काही नवीन नाही, जन्मस्थळ आहे माझं. सगळी मुंबई मला तोंडपाठ आहे. विमान टेक ऑफ झाले आणि माझ्या आठवणींनीसुद्धा टेक ऑफ केले. आई मी अचानक आलेली पाहून किती दचकेल ना? मी तर हळूच पाठीमागून जाऊन तिचे डोळे झाकणार आहे. लहानपणी कसे मी कॉलेजमधून आले की चोर पावलाने किचनमध्ये जाऊन तिचे डोळे झाकून म्हणायची, ओळख पाहू. तेव्हा आई म्हणायची, वेडाबाई बोलते कशाला, मी तर तुझ्या आवाजावरूनच तुला ओळखून घेईल ना.
आणि मग आम्ही दोघेही खूप हसायचो. बसल्या बसल्या अशा अनेक आठवणी डोळ्यांसमोरून सरकत होत्या. सईने फोन स्विच ऑफ केला होता आणि नंतर केव्हा डोळा लागला समजलेच नाही. जाग आली तेव्हा भारतात पोहोचले होते आणि काही क्षणातच लँड होणार होते आणि मी आवराआवर सुरू केली. विमान मुंबई एअरपोर्टवर लँड झाले आणि मी माझी बॅग उचलत बाहेर आले. विचार केला आता टॅक्सीतून सरळ तडक कल्याणलाच जायचे. आईचे डोळे झाकून तिला घट्ट मिठी मारायची. असा विचार करत सई बाहेर आली तो काय, पलीकडून तिची आई तिला हात हलवत बोलावत होती. सईला आश्चर्याचा धक्काच बसला. ती धावतच आईजवळ गेली. अगं आई, तू मला घ्यायला कशी काय? कशी काय म्हणजे? मला काही मुंबई माहिती नाही का? कल्याणहून गेली चाळीस वर्ष अपडाऊन करते आहे. तसे नाही, मी येणार आहे हे तुला कसे काय कळले? मी तर तुला सरप्राईज देणार होते. अगं वेडे, आईला सगळं कळतं. तू जेव्हा आई होशील ना तेव्हा तुलासुद्धा सर्व कळेल. तू आता इथेच बडबड करत बसू नको. चल टॅक्सी आली, बस लवकर. टॅक्सीमध्ये दोघीही खूप गप्पा मारत होत्या. आई, तुला युएसमधली एक गंमत सांगते. आत्ताच तिथे हॅलोवीन हा सण झाला. सण म्हणजे आपण ज्या पद्धतीने गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध करतो तसा प्रकार असतो. ते श्राद्धसुद्धा खूप आनंदात आणि उत्साहात करतात. त्या दिवशी म्हणे आपले गेलेले पूर्वज आप्त घरी जेवायला येतात. मग सर्वांना ते येणार म्हणून खूप आनंद होतो. दारावर ते येणार म्हणून स्वागतासाठी भुताचे मुखवटे लावले जातात. लहान मुलंसुद्धा भुताचे मुखवटे घालून वावरतात. प्रत्येकजण आपल्या घरी पूर्वजांचे जंगी आणि आनंदाने स्वागत करतात. आई, खरंच गेलेली व्यक्ती भेटायला येत असेल का गं? हे बघ सई, मला असे वाटते एखाद्या व्यक्तीवर निस्सीम आणि निरपेक्ष प्रेम असेल, जर त्या व्यक्तीची जिवंतपणी भेट झाली नसेल तर ती गेलेली व्यक्ती येऊ शकत असावी. जसे आई आपल्या अपत्याला न भेटता अचानक गेली आणि तिचा जीव तिच्या अपत्यात गुंतला असेल तर नक्की येत असावी. गप्पा मारता मारता कल्याण केव्हा आले हे समजले सुद्धा नाही. प्रवासात तर आईने तिला खूप वेळा मिठी मारून सई, तुझी खरंच खूप आठवण येत होती गं असं सारखं सांगायची. तेव्हा सई म्हणाली सुद्धा, अगं आई, घर तर येऊ दे, का इथेच मला मिठ्या मारून पोट भरून घेशील? सई, असे वाटते आहे की असेच तुला माझ्या मिठीत धरून ठेवावे, जसे लहानपणी तुला मी माझ्या मिठीत गच्च आवळायचे. टॅक्सी आता कल्याणमध्ये शिरली होती. कधी एकदा घर येते असे सईला होऊन गेले होते. आई मात्र शांतपणे बसली होती. इतक्यात टॅक्सी सोसायटीसमोर उभी राहिली.
तितक्यात आई म्हणाली, सई, तू तुझी बॅग घेऊन पुढे हो. जा, बाबांना सरप्राईज दे. आणि तुझे अमेरिकन डॉलर काही टॅक्सीवाला घेणार नाही. मी पैसे देऊन आलेच जा. सई खूप आनंदाने, उत्साहाने आईला लवकर ये असं म्हणून लिफ्टकडे पळाली. कधी एकदा सहावा मजला येतो आणि आपण बाबांच्या गळ्यात पडतो असं सईला झालं होतं. सहाव्या मजल्याजवळ सई बॅग ओढत दाराजवळ आली. बेल वाजवली आणि अधीरतेने बाबा दार उघडण्याची वाट पाहतच होती. बाबांनी दार उघडताच त्यांचा खिन्न चेहरा तिला दिसला. सईचा चेहरा एकदम बदलला. बाबा, काय झाले आहे तुम्हाला? तुम्ही ठीक आहात ना? थांबा, आई टॅक्सीचे पैसे देऊन वर येतेच असेल, मी बघते असं म्हणून ती आत आली. पाहते तो काय, आईच्या फोटोला मोठा हार घातलेला होता. निरंजन आणि उदबत्ती मंदपणे जळत होती. सई हे पाहताच किंचाळली. नाही, नाही बाबा, आई तर मला एअरपोर्टवर घ्यायला आली होती. आम्ही तर किती गप्पा करत हसत हसत आलो. बाबा म्हणाले, नाही बाळा, काल रात्री अचानक हार्ट अटॅक आला आणि ती गेली. हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेता आले नाही. क्षणात सगळं संपलं. तुझा फोन पण स्विच ऑफ लागत होता. जाईपर्यंत तुझी खूप आठवण काढत होती. सई धावतच लिफ्टकडे गेली. क्षणात ती खाली उतरून पाहते तो ड्रायव्हर गाडी वळवून निघून गेला होता. सई जाणाऱ्या टॅक्सीकडे पाहतच राहिली. हा मला झालेला आईचा भास होता की आई खरंच? खरंच? आई मला म्हणत होती की अपत्यावर निस्सीम प्रेम असेल तर ती भेटायला येऊ शकते. सई पुटपुटत होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.